केंद्र तसेच राज्य शासनाच्या वतीने पंतप्रधान आवास योजना अंतर्गत सर्वांसाठी घरे अभियानांतर्गत झोपडपट्टीवासियांसह सर्वच बेघर कुटुंबियांना हक्काचे घर योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थींना फॉर्म विक्रीचा कार्यक्रम प्रभाग क्रमांक 11च्या नगरसेविका दिक्षाताई लोंढे यांच्या उपस्थितीत पार पडला. सातपूरमधील झोपडपट्टीवासियांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम महापालिकेच्या सातपूर विभागीय कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. प्रकाश लोंढे शहरातील झोपडपट्टीवासियांसाठी जिथे झोपडी तिथे घर या मागणीसाठी त्यांनी महापालिकेत अनेक वर्षापासून पाठपुरावा केला होता. या योजनेच्या माध्यमातून त्यांचे स्वप्न पूर्ण होत आहे. त्यांची स्नुषा म्हणून आपण हे काम पूर्णत्वास नेऊ असा विश्वास दीक्षा लोंढे यांनी व्यक्त केला.
नमस्कार. ही घरकुल योजना फॉर्म वाटप आहे आज. तर यासाठी माझ्या सासऱ्यांनी, आदरणीय लोंढे साहेबांनी प्रयत्न केलेले आहे आणि ते त्यांनीच मंजूर करून आणले आहे. तर कोणताही नागरिक या घरकुल योजनेपासून वंचित न राहण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्या या प्रयत्नांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मीही प्रयत्न करेन की लोकांनी कोणत्याही योजनेपासून वंचित न राहावे व घरकुल योजना सगळ्यांना मिळाली पाहिजे, यासाठी मी नेहमीच प्रयत्न करेन. झोपडपट्टी आहे तिथेच त्यांना घरकुल योजना राबवावी, त्याच जागेवर घरकुल योजना मिळावी, यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन.
यावेळी महापालिकेच्या वेगवेगळ्या NGO संस्थेचे पदाधिकारी हर्षला सोनवणे, सुवर्णा पाटील, सातपूर मनपा स्लम विभागातील बाळासाहेब राऊत, RT Bachhav, RPIचे अमीन शेख, सुनील आहिरे, समाधान जगताप, अजय सिंग, सिद्धार्थ लोखंडे, सुरेंद्र लाहोरी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. प्रकाश लोंढे यांनी पाहिलेले स्वप्न दीक्षाताई नक्कीच पूर्ण करतील असा विश्वास परशुराम साठे यांनी बोलून दाखवला.
अनेक वर्षापासून जे स्वप्न जे माननीय प्रकाशजी लोंढे साहेब यांनी बघितलेलं होतं, ते आजच्या या नवीन पिढीच्या नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांच्या माध्यमातून ते पूर्ण करण्याचा दीक्षाताई लोंढे या प्रयत्न करतील.
यावेळी सातपूर परिसरातील झोपडपट्टीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.